नमस्कार, P Government Tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. अन्नपुरवठा विभागाने रेशन कार्ड फिजिकलरित्या बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. हे रेशनकार्ड बंद का करण्यात येणार आहे, त्याचं कारण काय आणि त्याचा फायदा काय होणार आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. आता तुम्ही नव्याने शिधापत्रिका काढणार असाल तर तुम्हाला पिवळे, केसरी किंवा पांढरे रेशन कार्ड मिळणार नाही, कारण आता रेशन कार्ड सफाई बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे येत्या दिवसात राज्यात तुम्हाला कोणतेही रेशन कार्ड मिळणार नाही. याला पर्याय म्हणून तुम्ही ई रेशन कार्ड वापरू शकणार आहात. तसंच तुमच्याकडे असलेलं रेशन कार्डही व्हॅलिड राहणार आहे. नागपूर जिल्हा अन्नपुरवठा अधिकारी आनंद पडोळे रेशन कार्ड सफाई बंद करण्याचे कारण यांनी ही माहिती दिली आहे. रेशन त्यांनी सांगितलेले आहे की रेशनकार्ड बंद करण्यामागचे कारण म्हणजे ई पॉजद्वारे आपण लाभार्थ्यांना थंब देऊन माल वितरित करतो, रेशन वितरित करतो. आधी या वितरित केलेल्या मालाची रेशन कार्डवर त्यांची नोंद घेतली जात होती. आता ई पॉज आल्यामुळे आल्याने आपल्याला ऑनलाईन नोंदणी ठेवता येते, त्यामुळे शिधापत्रिकेची सफाई के बंद केली आहे. ई शिधापत्रिका व्हॅलिड असून त्याचा वापर कोणत्याही शासकीय कामासाठी करता येईल. तसंच सरकारी योजनांचाही लाभही यातून घेता येऊ शकतो. ई रेशन कार्डचं वर्गीकरण कसं होणार आहे ते बघा. उत्पन्न गटानुसार आपल्याकडे रेशन कार्डचे वर्गीकरण केलेले आहे. दारिद्र्य रेषेखालील नागरिकांना पिवळे रेशन कार्ड दिले जाते. सामान्य कुटुंबांसाठी म्हणजेच अंत्योदय लाभार्थ्यांना पिवळे आणि आर्थिक दृ आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्या नागरिकांना पांढरे रेशन कार्ड दिले जाते. परंतु या रेशन कार्डची सफाईच आता बंद होणार असल्याने ई रेशन कार्डमध्ये यांचं वर्गीकरण कसं होणार आहे असाही यावेळी प्रश्न आहे. त्या बघा, त्याविषयी त्यांनी काय म्हटलेलं आहे, ई रेशन कार्डवरही लाभार्थी कोणत्या गटातील आहे हे नमूद असणार आहे. त्यामुळे कोणत्याही योजनेचा लाभ घेताना लाभ देणाऱ्यांना याची माहिती असणार आहे. दरम्यान तुम्ही आता नव्याने रेशन कार्ड काढायला गेलात तर तुम्हाला ई शिधापत्रिकाच मिळणार आहे. ई शिधा नव्याने जर नोंदणी करत असाल तर तुम्हाला ई शिधापत्रिकाच मिळणार आहे. तसंच ज्यांच्याकडे छापलेली शिधापत्रिका आहे त्यांना जर दुय्यम ई रेशन कार्ड हवं असेल तर त्यांना त्यासाठीही अर्ज करता येणार आहे. म्हणजे तुम्हाला जर ई रेशन कार्ड हवं असेल तर त्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. सध्याच्या घडीला राज्य सरकारकडे जितके शिधापत्रिका उरले आहेत त्यांचं वितरण करून ते संपुष्टात आणण्यात येणार आहे. त्यानंतर संपूर्ण राज्यभर फक्त ई रेशन कार्ड अस्तित्वात येणार आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.